धुळे शहरात कल्याण भवन येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सेक्युलर परिषदेचे आयोजन. धुळे शहरांमध्ये बुधवारी 28 फेब्रुवारी रोजी कल्याण भवन येथे अनेक मान्यवर व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सेक्युलर परिषदेचे आयोजन कल्याण भवन येथे करण्यात आले होते. यामध्ये धर्मनिरपेक्ष, पुरोगामी, बुद्धिजीवी, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षाचे सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी सहभागी होते, अशी माहिती सेक्युलर परिषदेचे समन्वयक श्री रणजित राजे भोसले यांनी दिली आहे. धुळे शहरांमध्ये पहिल्यांदाच सेक्युलर परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सेक्युलर परिषदेचा मुख्य उद्देश म्हणजे धर्मांध, जातीवादी, कट्टरपंथी लोकांना रोखणे, शहरांमध्ये अमन, एकता, शांती निर्माण करणे, सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणून आपली संस्कृती परंपरेचे रक्षण करणे हा मुख्य उद्देश आहे. या परिषदेमध्ये 13 राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, 25 सामाजिक संघटना, उद्योजक, व्यावसायिक, धर्मगुरू, विचारवंत, शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सहभागी होते. भविष्यात होणाऱ्या निवडणुका, राजकीय उलथापालट यामुळे धर्मांध, जातीवादी लोक समाजातील वातावरण बिघडण्याचे काम करू शकतात. काही कट्टरपंथीय विविध जाती धर्मातील लोकांच्या मनामध्ये द्वेष मत्सर निर्माण करू शकतात. शहरातील किंवा जिल्ह्यातील वातावरण कसे खराब होईल याचा प्रयत्न काही राजकीय मंडळी करू शकतात. सोशल मीडियाद्वारे समाजामध्ये तणाव निर्माण केला जाऊ शकतो. तरुणांची माथी भडकवून शहरातील वातावरण दूषित करण्याचे काम काही लोक करीत आहेत. शहर विकासासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. माझ्या शहराची जमीन व माझ्या शहराची हवा हेच माझे जीवन आहे. मी जगणारही येथेच आणि मरणारही येथेच, हाच हेतू ठेवून आपण सर्वांनी एकत्र काम करणे गरजेचे आहे. याच हेतूने धुळे शहरांमध्ये सेक्युलर परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे शहरामध्ये सेक्युलर परिषदेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या धुळे शहरातील 13 सेक्युलर पक्ष आणि जवळपास 30 सामाजिक संघटना, विचारवंत, बुद्धिजीवी, धर्मगुरू या परिषदेमध्ये सामील झालेले आहेत. या परिषदेचा मुख्य उद्देश आहे की जातीयवादी कट्टरपंथी लोक जे या ठिकाणी काम करतायत त्यांना कसं रोखता येईल, जे जातीयवादी लोक जे आहेत धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत किंवा वातावरण प्रदूषित करण्याचं काम करतायत त्यांच्या संदर्भात कसा लढा देता येईल किंवा सर्व समाजामध्ये सद्भावना कशी निर्माण करता येईल या उदात्त हेतूने या ठिकाणी सेक्युलर परिषदेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे की जातीवादी कट्टरपंथी जे पक्ष आहेत, संघटना आहे, त्यांना कशा पद्धतीने थांबवता येईल हाच मुख्य उद्देश घेऊन या ठिकाणी सेक्युलर परिषदेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. परिषदेमध्ये विविध ठराव सुद्धा मांडण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये सोशल मीडियाद्वारे ज्या पद्धतीने चुकीचे एडिट केलेले व्हिडिओ टाकून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केली जाते आहे तो कसा रोखता येईल हा सर्वव्यापी ठरवले जाणार आहे. त्याच पद्धतीने जे जातीवादी पक्ष सत्तेमध्ये आहेत, भाजप आहे, RSS आहे, या ठिकाणी MIM आहे, या पक्षाच्या विरोधामध्ये एकजुटीचा निर्णय या धुळे जिल्ह्यामध्ये सर्व संघटना आणि पक्ष या एकत्रितपणे ठरावाद्वारे या ठिकाणी निर्णय घेणार आहे.